महाराष्ट्र शासनाने विधिमंडळ अधिवेशनात मंजूर केलेले जनसुरक्षा विधेयक 2025 हे लोकशाहीला घातक असून अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे, असा आरोप करत आज दिनांक 14 रोजी सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हा प्रचार प्रमुख डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, राज्यपाल PC Radhakrishnan व तसेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासाठी मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सादर करण्यात आले. निदर्शनात शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन, शेख मुस्ताक, कॉम्रेड नामदेव चव्हाण, आयटक नेते माजी सैनिक अशोक एडे, बीड जिल्हाध्यक्ष आप रामधन जमाले, बीड जिल्हाध्यक्ष इंटक DG Tandale, अध्यक्ष किसान सभा महाराष्ट्र राज्य कॉम्रेड भाऊराव प्रभाळे, बीड जिल्हा सचिव भारतीय कम्युनिस्ट पक्ष जगन्नाथ बहिर, मराठवाडा शिक्षक नेते कॉम्रेड BS Dahiwade, Sakharam Begade, Beed जिल्हा सचिव इंटक कॉम्रेड VN Sawase आदी सहभागी होते. डॉक्टर ढवळे म्हणाले की हे विधेयक राजकीय हेतूने प्रेरित असून सरकारला जाब विचारणाऱ्या कार्यकर्ते, पत्रकार व संघटनांचे तोंड बंद करण्याचं साधन आहे. संशयावरून कोणालाही अटक, संघटना बेकायदेशीर ठरवणे, मालमत्ता जप्ती, बँक खाती गोठवणे यांसारख्या अमर्याद अधिकारांची तरतूद या विधेयकात आहे. जनसुनावणीशिवाय पारित करण्यात आलेल्या या विधेयकावर 12,000हून अधिक नागरिक व संघटनांनी आक्षेप नोंदवले असून नक्षलवाद या शब्दाचा स्पष्ट उल्लेख नसतानाही कडव्या डाव्या विचारसरणी या संज्ञेच्या आधारे कार्यकर्त्यांवर कारवाईचा धोका निर्माण झाल्याचं डॉक्टर ढवळे यांनी सांगितले. हे जनसुरक्षा नव्हे तर जनमुस्कटदाबी विधेयक आहे. लोकशाहीत आंदोलन व प्रश्न विचारण्याचा अधिकार मूलभूत आहे. या विधेयकाचा गैरवापर होण्याची शक्यता लक्षात घेता हे तातडीने रद्द करण्यात यावे, अशी ठाम मागणी आंदोलक कार्यकर्त्यांनी केली आहे.
सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक नावाने मंजूर केलेला विधेयक आहे, ते सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते, संविधान रक्षक, त्याचबरोबर मानवाधिकार कार्यकर्ते यांची आणि पत्रकार संघटना यांची मुस्कटदाबी करणार आहे. हे विधेयक राजकीय हेतूने प्रेरित असून राजकीय षडयंत्र आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर पाहिलं तर यातली ज्या जाचकाटी ज्या आहेत की केवळ संशयावरून अटक करणे, त्याचबरोबर मालमत्ता जप्त करणे, म्हणजे एकंदरीत जे जे लोक सरकारला जाब विचारतात त्यांची मुस्कटदाबी करण्याचा हा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात दिलेला आंदोलन करणं हा अधिकार आहे, तो अधिकार दाबण्याचा हा प्रयत्न आहे. एकंदरीत हे विधेयक लोकशाहीला अस्थिर करणं आणि हुकुमशाहीकडे वाटचाल करणार आहे. त्यामुळं प्रसारमाध्यमांची, सामाजिक कार्यकर्त्यांची आणि विशेष करून चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी होत आहे. आणि जे डावी विचारसरणी म्हणते, मुळात संविधानामध्ये डावी उजवा असा कुठलाही प्रकार नाही आहे. हे विधेयक केवळ राजकीय षडयंत्र आहे, त्यामुळं ते बंद करण्यात यावं, रद्द करण्यात यावं अशी आमची मागणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.